ए लाईनचे सर्वात बेस्ट क्वालिटी, हे 350ला आहे. त्याच्यामध्ये ही वन पीस म्हणून पण वेअर करू शकता, जीन्सवर घालू शकता, लेगीसवर घालू शकता, म्हणजे काही टेन्शन नाही.
350. आणि हा आपण वन पीस म्हणून पण वेअर करू शकतो.
2 in 1 आहे. हे हळदीसाठी वगैरे येलो कलर मध्ये.
अच्छा, येलो कलर मध्ये डिफरंट डिफरंट तुम्हाला कुर्तीज मध्ये कलेक्शन पाहायला मिळेल यांच्याकडे.
क्लास कापड बघा मस्त, एकदम प्युअर कॉटन, खराब होणार नाही, काय नाही काय नाही.
आणि कपडा चांगला आहे, खराब मस्त आहे.
आणि कलर
हे देखील बघू शकता.
पण
फॅन्सी तुम्हाला अशी हवी.
रिसेंट बरेच पॅटर्न भेटणार तुम्हाला.
अच्छा, ही 3XL ची साईज आहे. 3
हा टोसल कुर्ते आहेत. हा काय खराब होणार नाही, काय नाही काय नाही. लाईट आपण डिसेंट लुक मध्ये ऑफिसला वगैरे कुठेही वापरा, हे चांगले आहेत,
सुंदर आहे, daily wear. Okay, wow, black मध्ये किती सुंदर आहे, बघू शकता.
एकदम क्लास आहे.
ते देखील आपण वन पीस म्हणून यूज करू शकतो 400 रुपयाच्याच रेंज मध्ये.
हे बघा,
अच्छा, एम्ब्रॉयडरी मध्ये आहे.
हे पण छान आहे,
ए लाईनचीच कुर्ती आहे ही. अच्छा, वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील ह्याच्यामध्ये.
हे पण छान डिझाईन आहे.
नमस्कार मंडळी, shree swami Samart. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्युअर कॉटनच्या कुर्ती पाहणार आहोत. फक्त 350 रुपयापासून स्टार्टिंग रेंजने तुम्हाला प्युअर कॉटनच्या कुर्ती मिळणार आहेत. खूप छान असं कुर्तीचं कलेक्शन आहे. तर इथे ह्या स्टॉलवर यायचं कसं? दादर वेस्टला आल्यानंतर NC Kelkar रोडला यायचंय. NC Kelkar रोडला आल्यानंतर सिनेमा आहे, त्याच्या अपोजिट साईडला vaishali Jewellers आहे. वैशाली ज्वेलर्सच्या खालीच हा कुर्तीचा स्टॉल आहे. तिथे आज आपण छान असं alinekurtiचं कलेक्शन पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया आणि छान छान असं कुर्तीचं कलेक्शन पाहूया. नमस्कार दादा, स्वागत आहे तुझं आमच्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
नमस्कार ताई, बोला. आपल्याकडे ए लाईनचे कुर्ते आहेत, M to 5XL पर्यंत साईज. एकदा बघून घ्या आणि चांगल्या क्वालिटीचे.
अच्छा,
साईज क्वालिटी बघा, हे ए लाईनचे सर्वात बेस्ट क्वालिटी, हे 350ला आहे. त्याच्यामध्ये हा M to XXL size भेटेल.
350 ला आहे.
क्वालिटी चांगली आहे, शिलाई बिलाई पण चांगली येणार त्याच्यामध्ये.
इंटरलॉक शिलाई येईल ह्याला?
हो, प्रत्येकाला येणार.
अच्छा, इंटरलॉक शिलाई सुद्धा येणार आहे.
हे सगळे चांगल्या कुर्ते आहेत आणि रिजनेबल रेटमध्ये.
आणि 350च्या रेंजमध्ये इतके छान कुर्तीज मिळतील तुम्हाला इथे.
साईडला पॉकेट पण आहे.
साईड पॉकेट आहे तिथे, बघू शकता.
हो, हे बघा, आपण आहे, आपण डिसेंट लुकमध्ये ऑफिसला वगैरे कुठेही वापरा, हे चांगले आहेत.
सुंदर आहे, डेली वेअर, ऑफिस वेअर साठी छान कलेक्शन आहे. प्रत्येक वेळी वेगवेगळे प्रिंट्स, वेगवेगळे पॅटर्न्स त्यांच्याकडे न्यू न्यू पॅटर्न्स येत असतात.
हा हे बघा, हाही छान आहे डिसेंट लुकमध्ये. हा पुढे वापरू शकता, बर्थडे फंक्शन किंवा ऑफिस वेअर पुढे वापरा, काय टेन्शन नाही, काय नाही.
छान आहे कलेक्शन हे सुद्धा.
त्याच्यामध्ये बघा ही डिझाईन भेटेल,
अच्छा, त्याच्यामध्ये वेगवेगळे डिझाईन्स मिळतील तुम्हाला.
हे असे भेटेल.
हे बघा, हे भेटेल.
डिफरंट डिफरंट डिझाईन तुम्हाला ह्याच्यामध्ये ए लाईनच्या कुर्तीमध्ये मिळतील.
डिफरंट डिफरंट design येणार.
सुंदर कलेक्शन आहे, बघू शकतात.
अजून तुम्हाला एक असं एम्ब्रॉयडरीमध्ये पाहिजे, एम्ब्रॉयडरीमध्ये पण आहे. हे पण ए लाईनचाच आहे, हे पण छान आहे.
अच्छा, एम्ब्रॉयडरी मध्ये आहे. ए लाईनचीच कुर्ती आहे ही.
अजून तुम्हाला दाखवतो, इथे लावलेले पण आहेत सर्व, ते पण भेटतील.
आणि इथे लावलेले आहेत, सुंदर आहेत कलेक्शन बघा.
आता बघा, हे हळदीसाठी वगैरे चालतात ना, लग्न सीजन वगैरे चालू आहे ना, हे पण चांगले आहेत. त्याच्यामध्ये पण साईज वगैरे सर्व भेटतील.
ते पण 350लाच आहे ना?
हो, 350. दुसरे कॉटनचे वेगळे आहेत ए लाईनचे, ते दाखवतो तुम्हाला. हे प्युअर कॉटनचे आहेत. कापड वगैरे बघा, हे 400 रुपयाला आहेत, 400.
अच्छा, 400 रुपयामध्ये.
हा, ह्याच्यामध्ये M to 3XL पर्यंत साईज येणार.
आणि प्युअर कॉटन येईल ना कपडा?
हा, प्युअर कॉटन. ह्याच्यामध्ये बघा, तो पण छान आहे. दुसरा बघा, हा पण पाहिजे, हा पण बघा, हा पण वेगळा आहे. आधी कॉटन आहे हा.
अच्छा, खादी कॉटन आहे.
हा हा 12 महिने यूज करा, काही होणार नाही, काय नाही, चांगले क्वालिटी. त्याच्यामध्ये बघा, डिझाईन भेटणार वेगवेगळी.
अच्छा, वेगवेगळे डिझाईन्स, वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील ह्याच्यामध्ये.
हे पण छान डिझाईन आहे.
प्युअर कॉटन कपडा आहे हा.
हे बघा,
छान कलेक्शन आहे.
आपण निऑन कलर आहे, वेगळा कलर आहे. आपण बघा,
400 रुपयामध्ये तुम्हाला different different colour, different different variety तुम्हाला इथे ह्या स्टॉलवर पाहायला मिळेल कुर्तीजमध्ये.
हे बघा, हा पण छान आहे. आणि दुसरे एक ते जरा डिफरंट आले, याला डबल पॉकेट आहेत.
अच्छा, डबल पॉकेट,
हे बघा, याला पुढे डबल पॉकेट, इकडे आणि इकडे. आणि याचे स्लूज आहेत ना, एल्बो स्लूज आहेत एवढे.
दोन्ही साईडला पॉकेट. ओके,
याच्यामध्ये 6 ते 7 डिझाईन भेटतील.
6 ते 7 डिझाईन.
हा, ही एक वन पीस म्हणून पण वेअर करू शकता, जीन्सवर घालू शकता, लेगीसवर घालू शकता, म्हणजे काही टेन्शन नाही.
आणि हा आपण वन पीस म्हणून पण वेअर करू शकतो.
2 in 1 आहे. आणि याला साईडला कट नाही.
अच्छा,
हा, त्यामुळे वन पीस म्हणून पण वेअर करू शकता.
साईडला कट नाहीये, त्यामुळे आपण हा वन पीस म्हणून पण यूज करू शकतो.
ह्याच्यामध्ये आपण एक क्लास पॅटर्न आहे ब्लॅकमध्ये, ह्याच्यात 4 कलर आहेत,
ओके, वाव, ब्लॅक मध्ये किती सुंदर आहे, बघू शकता.
एकदम क्लास आहे. हे बघा, याला पण डबल पॉकेट आहे.
अच्छा, सेम तसंच पॅटर्न आहे हे.
आणि हे पण सेम तसंच आहे, म्हणजे सांगितलं ना. त्याच्यामध्ये बघा, हा ब्लू आहे, हा वाईन कलर एक आहे.
छान आहे ना, मस्त आहे. ते देखील आपण वन पीस म्हणून यूज करू शकतो 400 रुपयाच्याच रेंजमध्ये.
हे बघा,
आणि तुम्हाला कलर्स वेगवेगळे मिळतील ह्याच्यामध्ये.
4 कलर आहे त्याच्यामध्ये.
कुर्तीज किंवा वन पीस दोन्ही आपण यूज करू शकतो.
हे बघा, त्याच्यामध्ये तो पण, हा पण एक आहे, हा पण डिफरंट आहे,
ओके, त्यामध्ये डिफरंट डिफरंट तुम्हाला कलर्स मिळतील, बघू शकता.
हा पण वेगळा आहे जरा.
वेगवेगळ्या प्रिंट्स त्याच्यामध्ये आहेत.
हा 400ला आहे, 7.
400 रुपयाच्या रेंजमध्ये तुम्हाला असे छान कलेक्शन मिळेल.
हो, ह्याच्यामध्ये हा एक आहे, हो, हा एक आहे.
ओके, भरपूर सारे तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला मिळतील.
मिडी नाही कुर्ता आहे तो, ए लाईनचा कुर्ता आहे. बघा, एवढे पॅटर्न आहे ह्याच्यामध्ये. हे 4 कलर, हा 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 हा
किती सारे पॅटर्न्स तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला मिळतील, बघू शकता.
हा पण दाखवतो.
सुंदर कलेक्शन आहे.
आणि अजून एक जरा वेगळा आहे त्याच्यामध्ये, तो पण दाखवतो.
अच्छा
हे बघा, अजून जरा एक वेगळा आहे, एकदम हेवी कापड आहे.
अच्छा,
कापड लागला, क्लास आहे, पैसा वसूल कुर्ते आहेत. हा काय खराब होणार नाही, काय नाही, काय नाही, लाईफ टाईम यूज करा.
अच्छा, 400.
मध्ये वगैरे भेटतात ते कुर्ते ए लाईनचे.
छान आहे, बघू शकतात, मस्तच आहे. फक्त 400 रुपयामध्ये.
ह्याला पण सर्व इंटरलॉक फिनिशिंग वगैरे केलेले आहेत, त्यामुळे ह्याचा असे कॉटनचे पण आहेत, नॉर्मल डेली यूजचे आहेत.
ओके.
हे 350ला आहेत.
अच्छा, 350 मध्ये.
हा, ह्याच्यामध्ये 350, ह्याच्यामध्ये 3-4 प्रिंट भेटतात असे वेगवेगळे. जयपूर कॉटन आहे, गरमीसाठी वगैरे चांगले आहेत.
हे चांगला आहे कपडा, प्युअर कॉटन मध्ये येणार आहे.
कापड चांगले आहे. हे प्युअर कॉटन.
असं काचवर्क येईल पुढे. ते देखील तुम्ही डेली यूज ऑफिस वेअर साठी वापरू शकता.
ह्याच्यामध्ये बघा ही पण डिझाईन येईल, ही डिझाईन येईल. हे कसं बघा, हे हळदीसाठी वगैरे येलो कलर मध्ये
अच्छा, येल्लो कलर मध्ये हे बघू शकतात, हळदीसाठी वगैरे घालू शकता.
मस्त आहे. हे प्युअर कॉटनचे आहेत.
ही पण 350 मध्येच आहे.
हो, ते 350 वाले आहेत, 350.
अच्छा, ही पण 350लाच आहे. हे देखील सुंदर कलेक्शन आहे 350च्या रेंजमध्ये.
हो आहे. हे बघा, हा पण येईल. हो आहे ना. हो, हा पण एक वेगळा आहे. हा पण प्युअर कॉटन
वेगवेगळे प्रिंट्स तुम्हाला मिळतील प्युअर कॉटनच्या कुर्तीजमध्ये. खूप छान कलेक्शन आहे.
वेगळा आहे जरा, हा पण वेगळा आहे.
डिफरंट डिफरंट तुम्हाला कुर्तीजमध्ये कलेक्शन पाहायला मिळेल यांच्याकडे, बघू शकतात. आणि खूप सारं कलेक्शन आहे कुर्तीजमध्ये, खूप सारे पॅटर्न्स तुम्हाला पाहायला मिळतील कुर्तीजमध्ये. प्युअर कॉटनमध्ये हे सगळं कलेक्शन आहे.
हे बघा, हे पण बघा प्युअर कॉटन क्लास, कापड बघा मस्त, एकदम प्युअर कॉटन, खराब होणार नाही, काय नाही, काय नाही.
आणि कपडा चांगला आहे, खराब नाही होणार मुळात.
आणि कलरची मटेरियलची गॅरंटी फुल,
आणि कलरची रंगाची गॅरंटी आहे.
वापरा, पैसा वसूल करते, टेन्शन नाही, काय नाही.
अच्छा, पैसा वसूल असे कुर्तीज तुम्हाला ह्या स्टॉलवर पाहायला मिळतील. डिफरंट डिफरंट तुम्हाला व्हरायटी कुर्तीजमध्ये पाहायला मिळतील. बघू शकता खूप सारे कलर्स ऑप्शन, प्रिंट्स ऑप्शन तुम्हाला ह्या कुर्तीजमध्ये मिळणार आहेत. सुंदर असं कलेक्शन प्युअर कॉटनच्या कुर्तीजमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल.
आहेत ना
मस्त आहे हे देखील बघू शकता.
पण
फॅन्सी तुम्हाला अशी हवी असेल तर सुंदर कलेक्शन आहे, छान असं.
डिसेंट लुक मध्ये. ह्यातले बघा, हे सगळे तुमच्या घ्यायचे आहेत.
आणि गोल्डनची प्रिंट येईल ह्याच्यावर, पाहू शकतात.
काढायचे असेल तुम्हाला सांगा.
मस्त असं मिरर वर्क आहे. ही कितीला आहे? 350लाच आहे.
हा 350, 350.
350लाच ही कुर्ती मिळणार आहे
हे सर्व कॉटनचे 3XL मध्ये.
3XL मध्ये.
हा, 3XL बरेच पॅटर्न भेटणार तुम्हाला.
अच्छा, ही 3XL ची साईज आहे.
हा 450.
3XL कितीला मिळेल? 450ला.
हा, याच्यामध्ये बरेच पॅटर्न डिझाईन वगैरे वेगवेगळे भेटतील.
अच्छा,
यामध्ये बघा, हे दाखवले ना तुम्हाला, यामध्ये अशा वेगवेगळ्या डिझाईन भेटतील,
3XLच्या साईजमध्ये अशा वेगवेगळ्या डिफरंट डिफरंट डिझाईन मिळतील.
सर्व डिसेंट लुकमध्ये आहेत म्हणजे. आणि याचं मेन बेनिफिट आहे, ज्यांचं पोट वगैरे असतं किंवा उठायला बसायला एकदम कम्फर्टेबल आहे.
मस्त असं कलेक्शन आहे. ओके, इथं खूप सारे कलर्स ऑप्शन पाहायला मिळतील ह्याच्यामध्ये.
हा, क्लास पॅटर्न एकदम.
बघू शकता 3XLच्या साईजमध्ये खूप सारे ऑप्शन्स आहेत.
एक हा एक बघा, हा एक दाखवा. आपण प्लस साईज मध्ये ते पण एकदम क्लास पॅटर्न आहे.
अच्छा,
याच्यामध्ये M to 3XL पर्यंत साईज आहेत.
मीडियम टू 3XL पर्यंत साईज.
आणि याचं कापड आहे ना, हे स्ट्रेचेबल कापड आहे, खराब होणार नाही, काय नाही.
अच्छा, स्ट्रेचेबल असा कपडा आहे, खराब वगैरे होणार नाही. छान असं कलेक्शन आहे.
डिसेंट लुक मध्ये आहेत म्हणजे. ओके,
सिम्पल आणि सोबर तुम्हाला डिसेंट लुक हवा असेल तर तुम्ही हे घेऊ शकता.
हे बघा, हे सर्व 3XL आहेत. इथं दाखवा कॅमेरा.
3XLची साईज आहे, बघू शकता. 3XLच्या साईजमध्ये इतके सारे कलर्स ऑप्शन, प्रिंट्स ऑप्शन तुम्हाला पाहायला मिळेल.
नाही बघा आवडलं, पण हे चांगले आहेत. दुसरे या.